हॅलो, श्री स्वामी समर्थ दोस्त. तुम्ही बघू शकता ही भरलेली मिरची किती छान आणि किती टेस्टी दिसते. खूप सोप्या आणि पद्धतीने बनवलेली ही भरलेली मिरची आहे. तर चला मग बघूया कशी बनवायची ती. त्याच्यासाठी मी इथं तीळ घेतलेली आणि ती तवा गरम करून तीळ टाकली आणि ती तीळ चांगली गरम करून म्हणजे भाजून घ्यायची आहे. आपले कलर थोडंसं नॉर्मल चेंज होऊ द्यायचं आणि मस्तपैकी ती भाजून घ्यायची आहे. ती तेवढी जेवढी तुम्ही चांगली भाजणार ना तेवढं तिचा कुरकुरीतपणा असा बाहेर निघेल आणि ती टेस्ट देईल. आणि इथं चांगली ती भाजून घ्यायची आहे. बघा तुम्ही बघू शकता खूप सुंदर या पद्धतीने असं मॅडम गॅसवर भाजायची ती आणि मस्तपैकी हे झालेली माझी बघू शकता. मस्तपैकी आता ती तीळ बघा कशी उडायला लागलेली आहे. आता मग आपण हे काढून घेऊ. त्याच्यानंतर मी शेंगदाणे घेतले. शेंगदाणे पण चांगले भाजून घ्यायचे. त्याचे फोतरे निघेल असे भाजायचे, ते पण चांगले भाजून घ्यायचे. आणि त्यानंतर मग हे मस्तपैकी हे होऊ द्यायचे. तर हे बघा तुम्ही बघू शकता खूप छान पद्धतीने. आणि मॅडम गॅस ठेवलेला आहे, फुल गॅसने घेतलेला आहे मी. आणि त्यानंतर मग आपण शिमला मिरचीला बी, सॉरी, भरल्या मिरचीसाठी जे शेंगदाणे आहेत ते पण आपण व्यवस्थित भाजून घ्यायचे मस्तपैकी. आणि नंतर ते भाजून ते पण साईडला काढायचे. हे बघा मस्तपैकी आता हे आपले भाजले गेलेले आहेत. आता हे पण मी साईडला काढेल. आणि त्यानंतर मग ही इथं मी मिरची घेतलेली आहे आणि मिरचीला मधून कट करून कट कर मारायचं आहे. आणि आता हे इथं पुढचा भाग ना थोडासा खराब झालेला आहे, तो मी काढून घेईल. आणि नंतर मी इथून हे करून घ्यायचं, साईडने थोडंसं कट मारायचं आहे, जास्त कट मारायचा नाही. आणि म्हणजे आपण जे आपण मसाला बनवलेला आहे तो त्याच्यात भरता येईल एवढं हे करायचं. आणि हे बघा या पद्धतीने वाटलं तर तुम्हाला तुमची मिरची खूप तिखट असेल ना तर तुम्ही त्या ज्या बिया आहेत ना त्या काढून घेऊ शकतात. पण माझी मिरची ना जास्त तिखट नसल्यामुळं मी काय काढणार नाही. लागलेच एक दोन थोडेसे वाटले तर काढून घेईल, पण मग मी राहू देईल. आणि त्याच्यानंतर ना त्याच्यात ना मीठ भरायचं आहे. मीठ कधी मिरचीमध्ये टाकलं ना तर तिखटपणा हा कमी होऊन जातो. याच्यात मी सगळ्या मिरचींमध्ये मस्तपैकी हे भरून घेईल. आणि त्यानंतर मग
वृंदावन
हे करेल. हे बघा, ह्या पद्धतीने सगळं मिरचीमध्ये भरून घ्यायचं आहे आणि ते मिरच्या पण साईडला ठेवायच्या आणि ते मुरू द्यायच्या तोपर्यंत आपण ते बाकीचा मसाला बनवू. आणि हे बघा, ह्या पद्धतीने मिरचीमध्ये मसाला भरून घे, सॉरी, मिरचीमध्ये मीठ भरून घेऊ. आणि हे बघा मस्तपैकी. आणि मिरचीमध्ये मीठ भरलं का त्या पाण्याने ते बिया पण निघून जाते. इथं माझ्या भरलं गेलेलं सगळं. त्यानंतर मी इथं शेंगदाणे घेतले, तेही माझे थंडे झालेले आहेत, तर त्यांचे फोतरं काढून घेईल. पूर्ण फोतरं नाही काढणार, थोडंफार राहू देईल, पण जेवढं निघेल तेवढं मी काढून घेईल आणि त्यानंतर ते सगळं मिक्सरमधून बारीक करून घेईल. इथं मी आता मिक्सरमध्ये शेंगदाणे घेतलेले आहेत. त्याच्यानंतर मग त्याच्यात जे आपण तीळ भाजली होती ती पण टाकून घ्यायची आहे. तीळ टाकायची आहे आणि नंतर मग ती बारीक करून घ्यायचं आहे ते दोघं वस्तू. आणि त्याच्यात मग नंतर काहीच नाही टाकायचं आहे. थोडीशी नॉर्मल कस्तुरी मेथी टाकायची. कस्तुरी मेथी तुमच्या टेस्टनुसार टाकू शकता, नाही टाकली तरीही चालेल. टाकायलाच पाहिजे असं काहीही नाही आहे. आणि खूप छान पण टेस्ट छान लागतो त्या कस्तुरी मेथीचा, म्हणून मग तुम्ही नक्की टाकून बघा. आता इथं मी बारीक करून घेतलेलं आहे आणि त्याच्यात मग मी आता बाकी जे सुके मसाले आहेत ते टाकेल. आणि सुके मसाल्यांमध्ये आपले नॉर्मली मसाले ते टाकायचे आहेत. आणि नॉर्मली मसाले म्हणजे आपले हेच तिखट, लाल तिखट, गरम मसाला, लाल तिखट, हळद, हिंग आणि धनिया पावडर. इथं वाटलं तर तुम्ही जिरं भाजून त्याची पावडर बी टाकू शकता, त्याच्यात बी छान टेस्ट येतो. पण मग मी इथं आता टाकत नाही आहे, पण तुम्ही टाकू शकता, छान टेस्ट येतो त्याचा बी. आणि नंतर मग चवीनुसार मीठ आणि नंतर मग तेल थोडंसं आणि नंतर मग थोडंसं तेल, नंतर मग सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स केल्यानंतर मग बाकीचं आपण याच्यात मिरचीमध्ये ते भरून घ्यायचं. आणि हे तेल न टाकलं का खूप एक छान टेस्ट येतो. आपण जे वांगे भरलेले वांगे बनवतो ना, त्याच्यात बी तुम्ही नक्की टाकून बघा, खूप छान लागतं. एक नवीन टेस्ट येते. आणि नंतर आणि मिरचीमध्ये ते भरायला बी सोपं जातं याच्या पद्धतीने तेल टाकलं का. हे बघा, ह्या पद्धतीने मी आता मिरचीमध्ये मी हे भरून घेते आणि मस्तपैकी सगळ्या मिरची या अशा तयार करून घेईल. आणि सोपं जातं भरायला, खूप छान जातं. आणि ते कसं आपण मीठ लावलेलं आहे ना, त्याच्यामुळं ते त्याची ते मिरची ना ती चांगली मऊ होऊन गेलेली असते, म्हणून मग ती त्याच्यात अजून भरायला सोपं जातं. आणि त्यानंतर मग हे बघा बघा किती सोपं जातं आहे भरायला. आणि मी काही टेस्ट जास्त कट मारला नव्हता, तर मी पाहिला होता, तरी पण बघा किती मिरची व्यवस्थित भरली गेली आपली. ह्याच पद्धतीने मी आता सगळ्या मिरचींना भरून घेईल. सगळ्या मिरचींना भरून घेईल. हे बघा. किती छान आहे, बघू शकता तुम्ही. हा एवढा माझा मसाला उरला आहे. आता हा मी दुसऱ्या भाजीला, एखाद्या भाजीला वापरेल. तर मग चला मग आता आपण फोडणी शिजायला टाकूया. इथं पॅन मी गरम करायला ठेवला, त्याच्यात तेल टाकलं आणि तेल टाकल्यानंतर मग त्याच्यात तेल गरम झाल्यावर त्या ज्या आपण मिरच्या आहेत ना त्या ठेवून देऊ. आणि त्याच्यात काही जास्त दुसरं टाकायची गरज नाही आहे, फक्त मिरच्या अशाच तुम्ही ठेवून द्यायच्या आणि झाकण लावून द्यायचं. त्या आपोआप शिजून जातात, खूप छान येतात आणि खूप छान टेस्ट लागते. आता इथं 15-20 मिनटं मी हे करू दिले. बघा माझे ना 15-20 मिनटं झाले. थोडंसं पाणीचा शिडका द्यायचा आणि चाळून द्यायचं आणि परत झाकण ठेवून द्यायचं. हे बघा खूप छान लागतं, किती छान खरपूस भाजल्या गेलेल्या आहे, किती सुंदर भाजल्या गेल्या. हे बघा आता मी परत झाकण झाकून पाणीचा शिडका देऊन झाकून देईल आणि त्याच्याने काय होतं, पाण्याचा थोडा शिडका दिला का त्या व्यवस्थित शिजून जातं. हे बघा मस्तपैकी किती छान झालेलं आहे बघा, तुम्ही बघू शकता शिमला आपली भरलेली मिरची खूप सुंदर टेस्ट लागली होती. डाळ भात बरोबर तुम्ही अगदी आवडीने खाऊ शकता. तर चला मग ही माझी भरलेली मिरचीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमचं बाय.